बाय बाय मायरा, मी चाललो.
घरी गेल्यावर.
बाय बाय
बाय कर बाय.
बाय. हा अंजा, बाय बाय, चाललो मी. हट. अरे नको ना रे. I I I I I. हा घरात जाईन बाई.
नको, खरंच घरात आहे दोन मिनिटं तिला.
आय हो, जाऊन देत नाही बरं का मला. चाल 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 चाल. हॅलो, मॉर्निंग तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे कांचन मधुकर, तुमचं स्वागत आहे. तर हो, रात्री मी जी पपईचं हे केलं होतं ना, आज तर ते मला खायचं आहे, दिसतंय की इथं. तर मी आता ते बाहेर नेतो, जरा खातो. आणि इथं बारकीने खिचडी खाऊन ठेवली. आज खिचडीचा प्रोग्राम वाटतं, काल मी आणून दिली त्यांना. काय बघते बा मॅडम बी तिचं तिचं काम चालू आहे. आता मी थोड्या वेळ नाही औषध हे केले ते जरा बाहेर ठेवतो, म्हणजे जेणेकरून ते जरा मिक्स होईल. मिक्स झालेलं आहे. मी सुरी घेऊन आलो. सुरीने कसं कातडे खाल्लं गेले कडू येते. डायरेक्ट बाहेरचं खाऊन घ्यायचं, बाहेरचं कापून टाकायचं, डायरेक्ट आतमध्ये सगळं खाऊन घ्यायचं. पुढे सुरी बी भेटत नाही मला ना, आई नसली काहीच भेटत नाही. भेटली. चला आता आम्ही जातो जरा बाहेरचा गिळून घ्यायचे सगळे सकाळी सकाळी, तोंड कडू होतं फार. तर ठीक आहे, आपापल्या जागेवर बसलो मी डेलीच्या. तुम्ही काय करताय सकाळी सकाळी? मी तर सकाळी सकाळी औषध खातो बाबा, रात्री झोपताना बी औषध खातो. थोड्या दिवसाचा प्रश्न आहे, एकदा माझे किडनी स्टोन गेले त्यामुळे आपण झालो फ्री हिंडायला. चला तोपर्यंत मी औषध खातो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. यू
हे लावायचं होतं.
हां ना, आता बंद करू मग.
हा.
चार्जिंग कुठं कमी झाली दाखव मला. चार्जिंग कुठं कमी झाली?
इथं.
तिथं का?
नाही इथं.
हा तिथं ना, शाबास. आता बंद करू ना?
हम्म.
कसं बंद करायचं? इकडं बंद करू का?
हा.
चार्जिंग कमी झाली मला म्हणती ना ना आता बंद कर, लाईट नाही आहे म्हणती, है ना?
हम्म.
लाईट नाही आहे ना?
हम्म.
लाईट आल्यावर परत देऊ का लावून?
हम्म.
परत लावून देऊ ना? काय हुशार आहे हो म्हणे, लाईट नाही ना ना आता लाईट नाही ना. लॅपटॉप बंद कर, चार्जिंग संपली बाबा. ठेव. शाबास, राहून दे, मी ठेवतो, राहून दे, राहून दे बाळा. इथंच खेळ ना. मम्मी कोणीच नाही घरात, मम्मी ते कोणीच नाही आहे, आपणच दोघं आहे फक्त. खेळतो. हा तुला खाऊ देऊ?
हा.
खिचडी, खिचडी देऊ? मग काय देऊ?
गोडी गाडी
काय
ह्याच्यामध्ये.
काय देऊ
गोडी.
म्हणजे?
गोडी.
मला काहीच कळणार ना बाळा तुझी गोडी. <laughs> गोळी गोळी कुठे आहे दाखव बरं.
अगे याच्यात. हा. हे फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये आहे? काय फ्रीजमध्ये पाहतो बाबा.
कुठे गोळी? हा हाय रे, तुला कसं काय माहिती म्हणे गोली फ्रीजमध्ये म्हणे गोली. धर इकडे चल, तुला गोळी देतो इकडे. शाबास, बसा खाली, हात करा दोन्ही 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 हात करा, दोन नीट कर ना असे. अरे देवा, एक बरं ठीक आहे, असं कर, याच्यात थोडं आणि याच्यात थोडं. हां बस का? हां एक एक काय? हां हां
याच्या चार्जिंग करतो.
काय आहे तुला काय भेटलं?
हे भेटलं.
काय काय आहे ते?
हे खाऊ.
खाऊ ये, घे ना मग, घे.
हम्म.
मी देऊ? मी देऊ? तू घ्यायचा ना, तू का नाही घेतला? माझ्या बाळाने का नाही घेतला? चिक्की तुला आवडते चिक्की, मग तू का नाही घेऊन खाल्ला? माझ्याकडे का आणून दिला?
हा.
हम्म? आज आहे ना आम्ही दोघंच आहे आणि आम्ही दोघंच खेळतोय आता मस्त, है ना बाळा?
हम्म.
आम्ही दोघंच खेळतोय. हम्म. चल ना आता आम्हाला चिक्की दिली ती आणून, बरं झालं. अजून तसा टाईम झालेला आहे बाराचा बरं का, पण ठीक आहे आपण खाऊ आता, है ना बाळा? हम्म. <laughs> आम्ही खातो आता. गाडी धरायलाच आहे मी. हे बघ कशी माझी आई धरली का ते टाक टाक धर, उचलन का ते? टाक. आम्ही आलो रेशनला आता, सकाळी झाली होती आई नंबर लावायला नाही. इकडे बघा गर्दी किती बा पुढे. बस बसली का आई? धरल्यावर बसली का? जायचं का? तू बसली ना व्यवस्थित? चला बस, तसंच बस, काही नाही. चल निघू आपण आता, जातो आम्ही घरी आता. जायला जागा नाही ग, गाडीत निघत नाही लवकर. आता ना आपल्याला लागली भूक, आई पप्पा सगळे आलेले, पण आता मी खिचडी गरम करायची आहे. खिचडी जरा गरम करतो मस्तपैकी. गॅस चालू केलेला आहे आणि आता खिचडी गरम गरम खाणार आहे मी. हा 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 लिंबू बिंबू आणतो सगळं मी, तोपर्यंत खिचडी गरम होते. जरा इथंच थांबतो, जळून जायची बाबा, आहे का नाही? आता हे बघ खिचडी मी नेऊन ठेवली मस्तपैकी, तर खायलाच कोण नाही आहे आता, मीच एकटा आहे खायला. आई चल ना खाऊ लागायला. पप्पा गेले, पप्पा झोपेल होते इथं. आता मी खिचडी खातो मस्त, जाऊन द्या, येतील ते मस्तपैकी खातील सगळे. चला आता आपण आहे ना जरा मायराला भेटून येऊ, थोडंसं काम बाजूला ठेवू, जरा मायराला भेटून येऊ, कारण की आता थोडं आपल्याला करमत नाही. तर मायराला एकदा भेटून येऊ मस्तपैकी, मायराच्या मम्मीला पण भेटून येऊ. आज जाऊ त्यांच्या घरी, घर बी जवळ आहे, <laughs> पंधरा मिनिटात रोड आहे फक्त. पण ठीक आहे, आता येतो जाऊन मी, तुम्ही पण चला माझ्यासोबत.
याच रोडने जायचं आपल्या सरळ. काय भारी दिसतंय राव आकाश. मायरा
तुमचा पी खोकला नाही गेला ना? आदोशाचं पान आणू का?
आई, अरे बाबा, दे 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 दे. आयो, ढिंचाक ढिंचाक ढिं ढिंचाक ढिंचाक ढिं ढिंचाक ढिं ढिंचा.
एकटी उभी राहून दाखव बरं. नाही.
धर धर, नाचा. ढगरन टाकरन ढगरन टाकरन ढगरन टाकरन. मजा आहे का तुझी? मजा आहे तुझी. रे ढिंचाक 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 ते मायला. हम्म. कोण आहे रे हे? हे कोण आहे? कोण आहे रे हे? अय्यो अय्यो, धरलं रे, धरलं धरलं चमायला. हं, धरलं धरलं, अय्यो.
चालली नाही का तिला वाजवता ना?
ताकद नाही लागत दाबी.
बाय. अयो,
अय्यो.
बाय बाय. जशी रायडर वर बसली. जाऊ शकते तुम्ही हळूहळू पुढे बी. शायनिंग. बास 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 बास. ही गाथा आहे. इकडे बघ मायरा, ही गाथा मी गाथाला घेतलं. ये ये.
ढिंटाक ढिंटाक ढिंटाक.
तिला पप्पा असलं काहीच नाही. व्हिडिओ आता आजी कसं येत नाही ग, काही खरं नाही. पप्पा आल्यावर ना कोणालाच भाव देत नाही आम्ही, पार कोणालाच भाव देत नाही. आणि मी एवढं गाथाला घेतलं, तिला राग यायचं. तिला आता काही घेणं देणं नाही. ओ अंजली, चल बा, चल अंजली, इकडे ये.
एक एक.
पप्पा गेला ना, हिला घ्यायचंच नाही कोणी आता. हा.
काय कुठं नाही बाई. हम्म, घे.
चल.
घे तिला, जाय गाय जाय.
ये.
बाय, चल बाय.
बाय. काकाले काकाले आम आता गाडी आली आम्हाला आम्हाला
बाय. जातो आता मी. हा, चाललो आता मी, चाललो. बाय बाय मायरा, मी चाललो.
करा घरी गेल्यावर.
बाय बाय.
बाय कर बाय.
बाय. हा जाय, बाय बाय, चाललो मी. हट. अरे नको ना रे. I I I I I. हा, घरात जाई बाई.
नको, खरंच घरात आहे दोन मिनिटं तिला रडा ना हो.
आय हो, जाऊन देत नाही बरं का मला. चाल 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 चाल. आलो. नाही चाललो, नाही चाललो, नाही चाललो. हे काय घरात आहे? बघ इथंच आहे. हे बघ इथंच बसलं. हे बघ इथं बसलं, इथं बसले बघ. आयो, झोपलो मी, झोपलो आता, झोपलो रे मी, झोपलो बरं का. हा हा, नाही चाललो, नाही चाललो, नाही चाललो, नाही चाललो. आता आपण निघालोय घरी. तुम्ही वातावरण बघता किती छान आहे. म्हणजे आता तर लाईट चालू आहे, लाईट बंद करतोय बघ. हम्म. कसलं वातावरण आहे का नाही भारी. हम्म. हे बघा बरं, किती भारी सूर्य बिर्य दिसतोय. सनसेट, गावाकडचा सनसेट. हा, मला तर लय आवडतं बाई इकडे राहायला. निवांत राहायचं खायचं. <laughs> असं घरूनच काम पाय हो <laughs> यायला पण भेटत नाही ना, सात आठ दिवस भेटत आहे महिन्यातून. त्यात कसं ते ऍडजस्ट करून यायचं आहे का नाही. पण ठीक आहे, चला आता घरी जातो. आणि ती मायरा सोडित नव्हती, दहा मिनटं माझी एक्स्ट्रा गेले तिथं, दहा पंधरा मिनटं. काय सांगा ते आता तारा. अरे चला आता मी जातो घरी आणि घरी गेलो परत एकदा भेटू आपण. हम्म. जसं जसं पुढं जाईल ना तसं तसं एकदम भारी भारी सनसेट दिसतोय. असं म्हणजे थंडी पण लई आहे बरं का गावाला. पुण्याला तर जायला पंखा लावायला लागतो, रात्री झोपायला लागत. इकडं गोधडीशिवाय तर झोपू शकत नाही. <laughs> गोधडीच लागत इकडं डायरेक्ट. तसं नाही हो. हे बघा तिथून शेजारूनच पाणी ना, त्याच्यामुळं अजूनच थंडी वाजते. आणि इकडं वाघ पण येतो रात्रीच. आमच्या गल्लीत वाघ आलता. म्हणजे मला तर काही दिसला नाही तेव्हा, मी गे- गेलो पण नाही तिकडं. वाघ पण आलता. आणि आमच्या इथं कोंबडे आहे जरा, त्याच्यामुळं जरा भीती वाटते वाघाची. रात्री थोडं कुडकुड कुडकुड करीत होतं, कुत्रा असेल मग. त्यासाठी लवकर चालले आता अंधार पडायच्या आधी घरी, नाही तर काय वाघ बिग बास दिसला ना मला रस्त्यात तर माझा गेमच. हा, त्यामुळे चला मग जातो आता फास्ट फास्ट. चला.
आज आहे ना घरी या बा, शेवग्या शेंगा आहे आणि माझ्यासाठी काय आई वरण आहे ना, माझ्यासाठी स्पेशल वरण आहे. आणि आईने चहा पण दिला आहे माझ्यासाठी लगेच. ह्या पपाया दिल्या, सासूरवाडीहून आणले, आता त्या खातो है ना सकाळी. ते शे शेजारच्या काकू नाही का, त्यांचं नाव काय, ते शेजारी मोठा बंगला आहे बाय, त्यांनी दिले पपाया.
हा हा
मी म्हटलं ना आता मला पपया ना गावात जायचंय, मग ते म्हणे आमच्याकडे आहे, मग त्यांनी तीन आणून दिले.
हा
ते दादा नाही का तो, त्यांनी. नाही तर आपल्या इथं असले तरी म्हणतील नाही नाही आमच्याकडे संपले, आमच्याकडे नाही आहे. आणि ते म्हणे दादा आमच्याकडे आहे म्हणे, काय जातं गावात. मग मी वरतून आलो मग डायरेक्ट टपक्यात, म्हटलं वाघ बीग दिसायच्या आधी यावं घरी. चला आपला चहा बी रेडी झाला, आता चहा पितो मस्त बाहेर बसून.
थोडंसं वरण घालते.
हा वरण घाल थोडं माझ्यासाठी. मी चाललो आता बाहेर बसतो, समाधाची वाट पाहतो. समाधा येणार आहे बॅटरी घेऊन, त्याच्या गाडीला बॅटरी टाकायची, मग जायचं गावात. आलोच आता चहा पितो जरा घरी आल्या आल्या गरम गरम चहा. वाव. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. आणि हो, आता मी जरा गोळ्या खाऊन झोपतो आणि तुम्ही पण शांत झोपा. इकडं खूप थंडी आहे, विदाऊट जर्किंग आणि कानटोपीचं तर लय अवघड आहे. आत्ताच मित्रांकडून बाहेर बसलो जरा मी गप्पा शप्पा हाणल्या, म्हटलं जातो बाबा घरी झोपतो. जवळपास बारा पण वाजले, तर तुम्ही पण झोपा. आणि हो, थंडीची जरा काळजी घ्या तुमची. आणि हो, पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. हो, आणि लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा का.